तू एक डान्सर आहे आणि नुसतंच स्वतःसाठी डान्स करत नाहीस, तर तू क्लासेस पण घेते, म्हणजे तुझे मी परफॉर्मन्सेस पाहिलेले आहेत. कसं जमतं का हे सगळं?
ॲक्च्युली जेव्हा आधी मी एक शॉप सुरू केलं होतं माझ्या मुलीसाठी, की ती काहीतरी त्याच्यात पुढे करेल अशासाठी, पण ओव्हरऑल बघितल्यावर तिचे इंटरेस्ट खूप पटपट संपत होते खूप प्रत्येक गोष्टीमध्ये.
बरं. मूड स्विंग्स सगळे.
त्याच्यामुळे मग काय करायचं हा खूप मोठा प्रश्न होता. आणि त्याच वेळेस माझ्या असं लक्षात आलं की डान्स हे थेरपी म्हणून तिच्यासाठी चांगलं गोष्ट आहे आणि तिला म्युझिक आणि रिदम दोन्हीची प्रचंड आवड आहे.
वाव
माझंही कुठेतरी डान्स हे पॅशन होतं आधीपासनं, पण ते ह्या काही कारणांमुळे ते पुढे ढकललं गेलं होतं. मग मी त्या दृष्टीने डान्सकडे बघायला सुरुवात केली आणि मग मी तिच्याबरोबर डान्सला ॲडमिशन घेतली. म्हणजे ती आश्चर्य होतं तेव्हा ते की आई आणि मुलगी फर्स्ट टाइम पहिली परीक्षा देत होत्या.
वा,
आणि मग पण थेरपी म्हणून तिच्यावर डान्सचा खूप चांगला परिणाम झाला, कॉन्फिडन्स वाढला आधी तिच्यातला. आणि मग त्याच्यानंतर माझंही ते पॅशन असल्यामुळे ऑब्व्हियसली मी इन्व्हॉल्व्ह होत गेले. स्ट्रेस बस्टर ठरला माझ्यासाठी मोठा, की इतकं प्रेशर असायचं रोजच्या दिवसाचं, तर तो खूप मोठा स्ट्रेस बस्टर ठरला.
खरंय खरंय,
आणि मग मी डान्स कंप्लीट केला, मग माझे क्लासेस सुरू झाले स्वतःचे. तर ह्या सगळ्याकडे मी तिच्यासाठी डान्स थेरपी आणि ती माझ्याबरोबर असल्यामुळे तिला कुठे ठेवू, काय करू, हे सगळे प्रश्नच मिटले.
बरोबर आहे,
त्याच्यामुळे तिच्या सकट ते सगळं करण्याचा आनंद अजून वेगळा होता. आणि ऑब्व्हियसली आता त्याच्यामुळे ती स्वतः डान्स छान करते, मी करते, मला क्लासेस घेता येत आहेत, बाकीच्यांना शिकवता येत आहे आणि प्लस बाकीच्याही लोकांसाठी तो स्ट्रेस बस्टर म्हणून मी उपयोग करू शकते, ह्याचा आनंद खूप आहे.
परफेक्ट. मला सांग, मला माहिती आहे की अशी मुलं पदरात असणं म्हणजे खूप मोठा टास्क आहे, पण तू वेगळं काहीतरी करतेस आणि खूप कौतुक आहे त्याचं. अशी मुलं ज्यांच्या पदरात आहेत त्यांच्या आयांना काय सांगशील का?
सगळ्यात महत्वाचं ना, आयांनी नॉर्मली स्पेशल मुलांच्या आयांनी असं ठरवून टाकलेलं असतं की आता हे मुलं आपलं स्पेशल आहे म्हणजे सगळं आपलं आयुष्य त्याच्याशी बांधलेलं आहे. तर खरं तर तसं अजिबात नाहीये, म्हणजे तसं घ्यायला नाही पाहिजे आपण ते.
खरंय,
आणि घरच्यांनी सुद्धा ते त्याच्यावर असं प्रेशर नाही द्यायला पाहिजे की हे मूल फक्त तुझंच आहे. स्पेशल मुले फक्त आईचंच असतं खरं तर, पण घरच्यांनी पण सपोर्ट करायला हवाय, कारण त्या मुलासाठी मॅक्झिमम वर्ष जर स्वतःला फिट राहायचं असेल आणि त्याला सपोर्ट करायचा असेल तर तुमचं पॅशन, तुमची आवड ही जोपर्यंत तुम्ही तुमच्या आयुष्यात आणत नाही तोपर्यंत तुम्ही फिट राहू शकत नाही.
खरं
आणि याच्यासाठी घरच्यांनी सपोर्ट करायला पाहिजे की त्या आईला थोडासा वेळ तिच्यासाठी काढायला दिला पाहिजे, तरच ती मुलाची जास्तीत जास्त काळजी घेऊ शकेल.
खरंय. परफेक्ट. म्हणजे ती थोडासा वेळ तिच्यासाठी जर काढणार असेल तर कदाचित मग आपल्या मुलांसाठी ती जास्ती एनर्जाईज राहू शकते.
येस, जास्त एनर्जाईज राहील नक्की.
येस, खूप चांगला मुद्दा तू मांडलेला आहेस. मला माहिती आहे तू मनानं एकदम सक्षम आहेस, तरी पण एक छोटासा हा धागा मी तुला बांधणार आहे, तो असा की आपणही मनानं पक्के आहोत, जोडला जातोय आणि कधीही अशी गरज पडली तर एकमेकांना आपण हाक देऊ शकतो.
Thank you,
त्यामुळे हा छोटासा धागा मी तुला बांधते, आपण वर घेऊया.
thank you,
आणि येस, हा आपला सिम्बॉल असेल सगळ्या आयांचा आणि आपल्या सेंटरच्या सगळ्या स्पेशल मुलांनी केलेलं छोटंसं गिफ्ट मी तुला देते आहे. Thank you so much.
thank you.
या अशा अनेक इन्स्पिरेशनल बायकांना भेटण्यासाठी तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मुख्य म्हणजे शेअर करा. रुजुताची आई सानिका, जिनं खूप गोष्टी सांगितल्या नाही, ती स्वतःचे डान्स क्लासेस घेते, भरतनाट्यमचे क्लासेस घेते, स्वतः परफॉर्म करते, इतकंच नाही तर सुंदर कविता लिहिते आणि तिच्या कित्येक गाण्यांना अल्बमसाठी निवडण्यात आलेलं आहे. अशा या हुरहुन्नरी आईने आपल्या मुलीला खूप छान पद्धतीने घडवलं आहे. मुलगी सुद्धा डान्स थेरपीच्या माध्यमातून सुंदर नृत्य करते आणि गाते सुद्धा. मला सांगा, आपल्या पदरी विशेष मूल आहे याचा बाऊ करण्यापेक्षा ते आपण स्वीकारलं आणि त्याच्यावर आपण मात करण्यासाठी काहीतरी चांगलं योजलं तर कदाचित भव्य दिव्य आयुष्यात निघू शकतं. अशा या आयांना पाहिल्यावर खरंच इन्स्पिरेशन येणार नाही का? तर तुमच्या अवतीभोवती सुद्धा किंवा आजूबाजूला घरात अशी लोकं असतील, अशा आया असतील ज्या विशेष मुलांसाठी लढत असतील, त्यांचा सुद्धा इंटरव्ह्यू घेण्यासाठी मला आवडेल आणि त्यांचा सुद्धा संपर्क माझ्यापर्यंत पोहोचवा. आपण त्यांच्यासुद्धा या कर्तृत्वाला सलाम करूया.